मित्रांनो, तुमच्या इच्छेला मान देऊन आज आम्ही शेवटी शेतामध्ये आलोच. बऱ्याच कमेंट येत होत्या शेतीविषयी माहिती द्या, शेत दाखवा. तर आम्ही शेतामध्ये उभा आहोत. आमच्या अवताराकडे जाऊ नका मित्रांनो, कारण वॉक आणि रनिंग करून आम्ही जेव्हा एका रस्त्याला लागलो तर आम्हाला शेत दिसलेलं आहे आणि प्रचंड मोठं क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे जे पीक दिसतंय आपल्याला गव्हासारखं, तर हे गहू नसून बार्लीचं पीक आहे. दिगंबर म्हणत होते गहू गहू आहे, पण हे बघा तुम्ही, याच्या ओंब्या म्हणतात ना आपण गव्हाच्या ओंब्या, तर ह्या अशा प्रकारच्या ओंब्या आहेत. बार्लीची शेती इथे जास्त केली जाते. आता बार्ले म्हणजे काय, तर तुम्ही नेटवर सर्च करू शकता, त्याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथेही मिळेल.
तर
गव्हाचाच एक प्रकार असतो, पण हा अतिशय हेल्दी प्रकार असतो.
हे बघा मित्रांनो, गव्हासारखेच आहेत. आणि इथे सांगायची एक गोष्ट अशी आहे की इथे विहीर नाही, बोर नाही, काय नाही, सर्व काही पावसाच्या पाण्यावर होतं. तुम्ही बघू शकता त्या शेतकऱ्याचं ते घर आहे.
आणि मित्रांनो, इथे अवकाळी पाऊसही पडत नाही, म्हणजे अवकाळी म्हणण्यापेक्षा इथे तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे दिवस पाऊस असतो, त्यामुळे पाऊस बऱ्यापैकी असतो इथे.
पाऊस साधारण पडतोच, कारण येथील ऋतुचक्र, वातावरण हे अतिशय नियोजनबद्ध आहे आणि आणि झाडांची संख्या जास्त आहे.
झाडांची पण संख्या जास्त आहे ना.
आणि येथे हवामान आणि येथील सरकारने म्हणेल मी की निसर्गाची अतिशय काळजी घेतली आहे, त्यामुळे पाऊसही वेळेवर पडतो आणि कृत्रिमरित्या विहिरी खणून किंवा कूपनलिका वगैरे याच्यातून पाणी देण्याची गरज पडत नाही. शेतीचं उत्पन्नही चांगलं निघतं, कोणत्याही प्रकारची फवारणी करण्याची गरज नाही, वातावरण निरोगी राहते, कारण त्याला सर्वांना जबाबदार आहे हे एन्व्हायरमेंट. आणि येथील वातावरण चांगलं असल्यामुळे यांची शेती देखील अतिशय हेल्दी असते. याला कोणत्याही प्रकारची फवारणी करायची गरज नाही, काही करायची नाही, फक्त पेरणी करायची आणि सोडून द्यायचं. अशा प्रकारे जशा प्रकारे आपण फार पूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी शेती करायचो, पावसाचं प्रमाण देखील अतिशय योग्य आणि सुयोग्य होतं, त्यावेळेस देखील अशी शेती व्हायची. पण आता ऋतुचक्र बदलले, प्रदूषण वाढलं, त्यामुळे शेती करणं देखील शेतकरी राजाला अवघड झालं. त्यामुळे आपल्याला सर्वांना निसर्गाची काळजी घेणं गरजेचं आहे, त्यासाठी वृक्ष संवर्धन करणं गरजेचं आहे. नाही तर मित्रांनो कालांतराने काय होईल, कालांतराने काय होईल, जर आपण वृक्ष संवर्धनाकडे भर दिली नाही तर ही शेती जी करतोय आपण ती आपल्याला पॉली हाऊसमध्ये करावं लागणार. पॉली हाऊसमध्ये का म्हणतोय की पॉली हाऊसमध्ये आपल्याला वातावरण मेंटेन करून शेती करण्याची वेळ येईल, कारण जर निसर्गाच्या पुढे माणूस जाऊ शकत नाही, एका काही काही सर्टन स्टेजपर्यंत माणूस जाईल पण त्यापुढे जाता येत नाही.
हम्म
त्यामुळे निसर्गाची काळजी घ्या. आणि बघू शकता अशा प्रकारे ही बार्लीची शेती आपण बघू शकतो, अतिशय सुंदररित्या पीक भरलेलं आहे आणि आता साधारण एक महिन्याभरामध्ये पीक काढायला येईल मित्रांनो.
सर
तर मित्रांनो अशा प्रकारे शेती बघू शकता, प्रचंड मोठ्या प्रकारचा हा प्लॉट आहे या शेतकऱ्याचा.
इथे असं हे का असेल हो, खचा खचा केलेल्या गाडी जाते का इथून?
कोणत्या इथं त्यांनी ट्रॅक्टर वगैरे आतमध्ये घेऊन गेले असतील, पीक भरपूर निघतं त्याच्यामुळे ते ट्रॅक्टर वगैरे आतमध्ये फिरवत असतील.
हम्म हे बघा बऱ्यापैकी म्हणजे पीक हे झालेलं.
तर अशा प्रकारे मित्रांनो क्लोज करून. तर अशा प्रकारे मित्रांनो, या अशा प्रकारची शेती आहे इथे. चलो.
तर मित्रांनो, हा शेतीविषयक संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्या पेजवर येत असतो, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.